तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की जो नवीन पॅटर्न आहे राज्यसेवेचा त्यामध्ये कुठली पुस्तकं आपण वापरायला वाचली पाहिजेत, कुठली पुस्तके आपण यूज केली पाहिजेत. यामध्ये पहा, पहिला घटक आहे इतिहास. हा तुमच्या GS 1मध्ये आहे, जनरल स्टडीज पेपर 1मध्ये. यामध्ये जे घटक आहेत, एक प्राचीन आणि मध्ययुगीनसाठी स्टेट बोर्डचे 6वी व 11वीचे पुस्तक आहे. नंतर RS शर्माचं एक बुक आहे आणि एक सतीश चंद्राचं बुक आहे. तर हे दोन्ही पुस्तकं जे आहेत, हे दोन्ही पुस्तकं के सागरनी ट्रान्सलेट केलेली आहेत मराठीमध्ये. तर मराठीत प्रिपेअर करत असाल तर ही जी पुस्तकं आहेत ही वापरू शकता. त्यानंतर आधुनिक भारतासाठी स्टेट बोर्ड, त्यानंतर समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे आणि गाठाळ सरांचं पुस्तक आहे. तर यापैकी तुम्हाला जेही पुस्तक आवडतं त्याला तुम्ही वाचू शकता. तसंच आधुनिक भारताच्या इतिहासासाठी एक NCERT आहे बिपिन चंद्रांची. तर ही NCERT आहे बिपिन चंद्रांची, बाकीही पुस्तकं आहे पण एक जुनी NCERT आहे ज्याचं ट्रान्सलेशन केलेलं आहे के सागरनी, तर तुम्ही त्यालाही रेफर करू शकता. ठीक आहे. आता हा प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास जो आहे हे वाचताना प्रिलिम्ससाठी तुम्हाला फार जास्त डिटेलमध्ये वाचण्याची गरज आहे. मेन्ससाठी तुम्हाला फक्त यामध्ये कला व संस्कृतीचा जो भाग आहे त्यालाच वाचायचा आहे, बाकी जो भाग आहे त्याला नाही वाचलं तरी चालेल, कारण की तो तुम्हाला सिलेबसला अभ्यासक्रमाला नाही आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासासाठी 11व्या वर्गाचं जुने स्टेट बोर्डचं पुस्तक आहे त्याला रेफर करू शकता. तर हे झालं इतिहासासाठी. परत एकदा सांगतोय की हे सर्व पुस्तकं वाचायच्या आधी एकदा तुमचा जो अभ्यासक्रम आहे आणि ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहे UPSCच्या 12 वर्षाच्या त्या व्यवस्थित चाळायच्या आहे, त्या परत परत पाहत राहायचं आहे, कारण की त्याशिवाय तुम्हाला दिशा मिळणार नाही. प्रत्येक पुस्तकाला पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचण्याची गरज नाही आहे. तुम्हाला अभ्यासक्रम दिलेला आहे, तुम्हाला जुने पेपर्स आहे, त्यावरनं कळून जातं की काय वाचायचं आहे काय नाही. ठीक आहे. आता यानंतर पाहूया आपण दुसरा जो घटक आहे तो आहे भूगोल आणि भारतीय समाज, हा तिसरा घटक आहे. तर भूगोलासाठी NCERTचे किंवा स्टेट बोर्डचे जे 6वी ते 12वीचे पुस्तक आहे त्यांना वापरू शकता. हे तुम्हाला प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीमध्ये तयारीमध्ये फायदा होईल. महाराष्ट्राच्या भूगोलासाठी सौदी सरांचे किंवा दीपस्तंभचं यापैकी कुठलंही एक पुस्तक वापरू शकता. आता परत भूगोलामध्ये जर तुम्ही पाहाल, जो मुख्य परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये घटक दिलेले आहेत, तर जे घटक दिलेले आहेत तेवढंच फक्त तयारी करायची आहे तुम्हाला. परत म्हणजे आंधळपणे म्हणजे ब्लाइंडली तुम्हाला प्रत्येक लाईन किंवा प्रत्येक पान वाचण्याची गरज नाही आहे. जे तुम्हाला सिलेबसमध्ये दिलेलं आहे, जे अभ्यासक्रमात दिलेलं आहे तेवढंच आधी प्रिपेअर करा. ठीक आहे. त्यानंतर एक घटक आहे तो म्हणजे भारतीय समाज. आता भारतीय समाज हा एक घटक फार सोपा आहे तयार करण्यासाठी, यासाठी खूप काही तुम्हाला विशेष मेहनतीची गरज नाही आहे. कुठल्याही नोट्स असतील त्यांना रेफर केलं तरी चालेल, किंवा तुमचा जो दैनंदिन वृत्तपत्र येतो किंवा जे करंट अफेअर्सचे मॅगझिन येतात त्यामध्येही हा घटक तयार होऊन जातो. पण जर तुम्हाला वाचायचंच असेल तर एक युनिक पब्लिकेशनचं बुक आहे, जे युनिक क्लासेस आहे त्यांचंच बुक आहे, तर ते एक भारतीय समाजासाठी एक चांगलं पुस्तक मला वाटतं, तर तुम्ही त्याला वाचू शकता. पण परत या घटकासाठी खूप जास्त वेळ देण्याची गरज नाही आहे. कमीत कमी वेळामध्ये तुम्ही याला तयार करू शकता, कारण की येणारे प्रश्न हे तुमच्या दैनंदिन आयुष्याशी संबंधित असतात. त्यामुळे या घटकावरती खूप जास्त अभ्यास करू यामधले खूप काही प्रश्न सॉल्व्ह होतील असं नाही आहे. तुम्हाला हे सॉल्व्ह करताना दैनंदिन ज्या घटना आहेत, ठीक आहे, जे बदल घडत आहे समाजामध्ये, त्यावरती हे प्रश्न येतील. त्यानंतर पहा GS 2मध्ये म्हणजे सामान्य अध्ययन 2मध्ये राज्यशास्त्र घटक आहे. राज्यशास्त्रासाठी परत लक्ष्मीकांत सरांचं किंवा कोळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता. पण परत आता यामध्ये पहा, जो मेन्स आहे, मुख्य परीक्षा आहे, तर मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला करंट अफेअर्सवरती बऱ्यापैकी प्रश्न येतात मुख्य परीक्षेला. तर त्यामुळे करंट अफेअर्स मॅगझिन किंवा करंट अफेअर्सचं जे आपले वृत्तपत्र आहे त्यांना रेफर करणं गरजेचं आहे. आता परत मी सांगतोय की वृत्तपत्र वापरणे म्हणजे जर तुम्ही मराठी वृत्तपत्र पाहाल तर त्यामध्ये तेवढं जास्त तुम्हाला म्हणजे एक दर्जा मिळत नाही जो UPSCच्या लेव्हलला किंवा MPSCच्या राज्यसेवेच्या लेव्हलचा तुम्हाला पाहिजे आहे. तर त्यासाठी परत जे हे आहेत इंडियन एक्सप्रेस आहे किंवा द हिंदू आहे, यांचं मराठीमध्ये समरी असेल, मराठीमध्ये कुठे सारांश असेल तर त्याला वापरू शकता, किंवा कुठल्या मॅगझिनमध्ये कव्हर करत असतील तर त्यांना वापरू शकता, किंवा आम्हीही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली पोस्ट करतो आहोत यांचे जे महत्त्वाचे एडिटोरियल असतात त्यांची समरी, तर त्यांना रेफर करू शकता. त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे सामाजिक न्याय आणि प्रशासन. तर सामाजिक न्याय आणि प्रशासन, आता हा पहा, प्रशासन हा जो घटक आहे याचा बऱ्यापैकी जो तुमचा सिलेबस आहे हा इथिक्सच्या पेपरमध्ये कव्हर होतो, ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही आहे, तुम्ही त्याला इथिक्ससोबतच प्रिपेअर करू शकता. त्यानंतर राहिलं सामाजिक न्याय. तर सामाजिक न्यायामध्ये जे प्रश्न येतात ते गव्हर्नमेंट स्कीमशी रिलेटेड येतात किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या कुठल्या पॉलिसीज असतील, कुठल्या नवीन कायदे आले असतील तर त्या संबंधात येतात. ह्या गोष्टी सहसा तुमच्या वृत्तपत्रातच होऊन जातात कव्हर, तर त्यासाठी परत वेगळं पुस्तक वाचण्याची गरज नाही आहे. कमीत कमी पुस्तकं वापरा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा. हा तुमच्यासाठी सूत्र आहे पास होण्यासाठी, ना की जास्तीत जास्त पुस्तकं वापरतोय. जास्तीत जास्त पुस्तकं वापराल तर फक्त वेळ वाया जाईल आणि वर्ष वाया जाईल. त्यामुळे कमीत कमी पुस्तकं वापरायची आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त वेळा रिवाईज करायचं आहे. जेही वाचताय त्यावरती विश्वास ठेवा, ठीक आहे. जर त्यावरती विश्वास नसेल मग फक्त पुस्तकं शोधत राहाल, रूमची लायब्ररी बनेल पण एक्झाम निघणार नाही. आपल्या लायब्ररियन नाही व्हायचं आहे, आपल्याला घराची किंवा रूमची लायब्ररी बनवायची नाही आहे. त्यानंतर तिसरा घटक आहे आंतरराष्ट्रीय संबंध. आंतरराष्ट्रीय संबंध यामध्ये येणारे जवळपास सर्व प्रश्न हे करंट अफेअर्समधनं येतात. तरी पण तुम्हाला जर पुस्तक वापरायचं असेल तर शैलेंद्र देवळाणकर सरांचे पुस्तक आहे, त्यापैकी कुठलंही एखादं पुस्तक किंवा जे चालू घडामोडीशी संबंधित जे पुस्तक आहे आंतरराष्ट्रीय संबंधामधील त्याला तुम्ही वापरू शकता.
जर त्यांना वापरायचं नसेल तर आणि तुमचं जर थोडंफार अंडरस्टँडिंग चांगलं असेल, समज चांगली असेल आंतरराष्ट्रीय संबंधातली, तर तुम्ही फक्त वृत्तपत्र वाचूनही तुमचा याचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करू शकता. परत यासाठी पुस्तकं घेण्याची गरज नाही आहे. पण जर बेसिक जर कमजोर असेल, जर तुमचा जो पाया जर कमजोर असेल आंतरराष्ट्रीय संबंधाचा, तर एखादं पुस्तक त्यासाठी वापरू शकता तुमचा पाया पक्का करण्यासाठी. त्यासाठी देवळाणकर सरांची पुस्तकं खरंच फार सुंदर आहेत. त्यानंतर येऊया GS 3वरती, सामान्य अध्ययन 3. आता अर्थशास्त्र आणि कृषी यासाठी देसले सरांचं किंवा कोळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता. पण परत आता तुम्ही पाहाल की सिलेबस जो आहे, सिलेबसमध्ये पॉईंट्स कमी आहेत. जो याचा मेन्सचा जो सिलेबस आहे त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक घटक वाचण्याची गरज नाही आहे. तर परत तुम्हाला तुमचे जे घटक आहेत दिलेले आहेत सिलेबसमध्ये त्यांना वाचायचं आहे. त्यानंतर ज्या आधीच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामधले जे प्रश्नपत्रिका आहेत त्यांना रेफर करायचं आहे आणि त्यावरती बेस जे जे चॅप्टर्स आहेत तेच इथनं वाचायचे आहे, ना की प्रत्येक चॅप्टरला वाचण्याची गरज नाही आहे. त्यानंतर विज्ञान परत बऱ्यापैकी तुमचा करंट अफेअर्समधनंच प्रश्न येतात, त्यामुळे तुम्ही करंट अफेअर्सवरती फोकस करा. पण सोबतच एक बेसिक अंडरस्टँडिंग येण्यासाठी, बेसिक समज येण्यासाठी स्टेट बोर्डचे पुस्तकं असो किंवा भस्के सरांचं पुस्तक आहे त्या पुस्तकांनाही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर भारताची अंतर्गत सुरक्षा हा एक नवीन घटक आहे, यासाठी राकेश अकोलकर सरांचं पुस्तक आहे, त्याला रेफर करा. त्यानंतर पर्यावरण घटक आहे, पर्यावरणासाठी तुषार घोरपडे सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. पण परत GS 3मध्ये येणारे प्रश्न हे बऱ्यापैकी करंट अफेअर्समधनं येतात, तर त्यामुळे करंट अफेअर्स किंवा वृत्तपत्र वाचन यावरती फोकस कराल. यानंतर नीतिशास्त्र हा एक नवीन पेपर आलेला आहे आणि यासाठी मार्केटमध्ये पुस्तकं तर भरपूर आहेत, पण त्यामध्ये क्वालिटी तेवढी चांगली मला वाटली नाही. एक पुस्तक फार सुंदर आहे, ते आहे सुब्रमण्यम भालचंद्र केळकर सरांचं. तर या पुस्तकामध्ये एक तर पुस्तक फार छोटं आहे, खूप मोठं पुस्तक नाही आहे आणि जेवढं पेपरला गरजेचं आहे तेवढं त्यामध्ये कंटेंट आहे, वाचायला सोपं आहे, समजायला सोपं आहे आणि लिहायलाही सोपं आहे. तर त्यामुळे तुम्ही हे केळकर सरांचं पुस्तक वापरू शकता नीतिशास्त्रासाठी. ठीक आहे. तर हे सर्व झालं की GS 1 2 3 4 यासाठी काय रेफर करायचं. यानंतर चालू घडामोडीसाठी, तर चालू घडामोडीसाठी पृथ्वीची परिक्रमा मासिक आहे, सिम्प्लिफाईड मासिक आहे, तर हे प्रिलिम्ससाठी तुम्हाला बऱ्यापैकी फायदा करून देतील. इतर जे आहेत की उजळणी महाराष्ट्राचा संदर्भासाठी दातांचा ठोकळा, हे सर्व तुम्ही प्रिलिम्ससाठी वापरू शकता. मेन्ससाठी, करंट अफेअर्ससाठी तुम्हाला नवीन सोर्सेस वापरावे लागतील, तर त्यासाठी आम्ही एडिटोरियलची समरी चॅनलवरती आता पोस्ट करतो आहे, तुम्ही त्याला वापरू शकता. हे सर्व झालं तुमच्या बुकलिस्टबद्दल. आता मला वाटतं की इथे तुमचे जे सर्व काही शंका असतील बुकलिस्टबद्दल त्या दूर झाल्या असतील. याशिवाय काही शंका असतील तर खाली कमेंट करा, मी लवकरात लवकर त्यावरती व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला त्या जे तुमचे जेही डाऊट्स आहेत ते सॉल्व्ह करेल. आता परत तुम्हाला फॉर्म भरताना ऑप्शनल सब्जेक्ट लिहावा लागेल, त्यामुळे ऑप्शनल कुठला घ्यायचा आहे तो आधीच निवडून ठेवा. जसं मी आधीही सांगितलेलं आहे, ऑप्शनल निवडून ठेवा. आत्ताच तुम्हाला क्लासेस किंवा या सगळ्या गोष्टींची गरज नाही आहे, बट कमीत कमी निवडून ठेवा, त्यानंतर तुम्हाला क्लासेस करता येतील. कारण की प्रिलिम्स नंतरही बऱ्यापैकी गॅप आहे, त्याही वेळा पाहता येईल किंवा सध्याही म्हणजे लाईक 15 दिवस झाला, 1 महिना झाला, त्यानंतरही थोडे बेसिक पुस्तक वाचून जर क्लासेसची गरज असेल तर क्लासेस लावायचे, नाही तर स्वतःही प्रिपेअर करू शकता. तर हे सर्व झालं बुकलिस्टबद्दल. काही शंका असतील तर खाली कमेंट करा. So thank you and all the best.